काही करून इथं यायचं काय
5 मिनिटं थांबा ना आता.
वाहन नवीन फॉरेस्टवाल्यांची पेटून दिले. आता इथं निर्णय आता असा झालेला आहे, जोपर्यंत पालकमंत्री वनमंत्री जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इथं आता कोणालाही नो एंट्री.
हा, यायचंच नाही कोणी.
त्यामुळे आता जनता, कारण गेल्या 20 दिवसातली ही तिसरी घटना आहे आणि आतापर्यंत 9वी घटना या गावात झाली आणि दिवसा झालेली आहे.
दारातून नाही, अंगणातून नाही.
हा, 3:30 3:45ला झाले. हा, तोपर्यंत कोणाला येऊन देणार नाही काय.
हा, येऊनच नाही.
बस बस बस. हा मेसेज पोहोचलाय. बस.
ऐका ऐका, त्या दिवशी आपली मागणी तीच होती. मी स्वतः 9 तास थांबलो, आंदोलनात थांबलो. आजही तुमच्या सोबत आहे, उद्या देखील आहे. राजकारण आपल्याला करायचं नाही. त्या दिवशी आपली मागणी तीच होती ना, आजही तीच आहे. 10-12 दिवस झाल्यानंतर त्यांनी जर दखल घेतली नसेल तर त्यांचं आपल्याला काही घेणं देणं नाही.
एकही सुद्धा इकडे आलं नाही पाहिजे.
संध्याकाळी आम्ही फॉरेस्ट ऑफिसचं पेटवणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट,
ऐका.
ऐका, ऐका, एक मिनिट.
ऐका, त्यांना ही परिस्थिती माहिती
इथं ऐका 2 मिनिट, इथं काही लोकांनी थांबा, बाकी आपण रस्ता रोको केल्याशिवाय त्याची आपण रस्त्याला जाऊ. अजिबात मी आहे, मी इथं स्वतः. चला.